आणि शांत बसा, आवाज करू नका. हॅलो.
हॅलो. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई.
आत्ता जमतो का अनुभव शेअर करायला?
हो, हो, हो.
हां हां. अहो त्या दिवशी नाही का अनुभव शेअर केला मी, 8 दिवस झाले.
हां, हां, हां.
अनुभव शेअर केला आणि लगेच दुसरा अनुभव आला बघा.
अरे वाह! <chuckles> किती छान.
हो, तुम्ही बोलता ते खरं आहे हो. अनुभव शेअर केला, दुसरा अनुभव येतो लगेच.
हो, येतोच ताई, खरं आहे. आता काय अनुभव आला?
त्या दिवशी अनुभव शेअर केला, त्या दिवशी अनुभव शेअर केला आणि का म्हणजे तुमचं झालं बोलणं, अर्धा तासाने लगेच स्वामीच घरी आले.
हां. हां.
म्हणजे माझे मिस्टर स्वामींना स्वामींची मूर्ती घेऊन घरी आले.
अरे वाह! वाह, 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 वाह!
आणि ते जास्त म्हणजे मानत पण नाही ना स्वामींना, असं मी करते, मला काही बोलत नाही, पण असं जास्त नाही बाबा तू कर, तुला करायचं तर मी नाही करणार असं नाही का.
<laughs> हां. अच्छा, पण बघा ना ते स्वतःहून घेऊन आले हां.
हो, 9 वाजता अनुभव शेअर केला आणि 9:30 वाजता ते आले असेल.
वाह! ताई किती छान.
आणि त्यात थोडंसं म्हणजे हो ना, आणि कसं राहू दे.
हां.
आणि नाही का म्हणजे आता आमच्या लग्नाला 10 वर्ष झाले ना, 11-12 वर्ष होत चालले आले झाले नाही का.
हां, हां, हां.
आणि कसं लग्न झालं आपण कुलदेवाला जातो ना आपल्या कुलदेवताला.
बरोबर, बरोबर.
आणि लग्न झाल्यावर असं कोणतरी वारलं म्हणून सुतक असल्यामुळे आम्ही गेलो नाही.
हां, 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 हां.
आणि आतापर्यंत आमचं जाणंच नाही झालं ताई.
अरे बापरे!
असं म्हणजे कसं प्रेग्नेंट राहिले म्हणजे मुलं झाले नाही का, असं तसं मग जाणंच झालं नाही.
बघा. हो, हो.
आणि आता 2 वर्ष झाले जायचा प्रयत्न करतोय, जायचे निघायचं वेळ तर काही ना काही प्रॉब्लेम येतात, कॅन्सल होतं जायचं.
हं.
आम्ही जातच नव्हतो.
अरे!
आणि बघा त्या दिवशी अनुभव शेअर केला आणि स्वामी पण घरी आले आणि दुसऱ्या दिवशीच हे म्हणतात म्हणे आपले असं भांडणं वगैरे होतात ना म्हणे, आपण आपल्या खंडोबाला गेलो नाही ना म्हणे, म्हणूनच आपले भांडणं होतात.
हां. हां. आई गं! बघा.
आणि थोडंसं हे म्हणजे ना थोडंसं ड्रिंक वगैरे पण करायला लागले नाही का.
<laughs> हां, हां.
मग हे म्हणे मी तिकडे जायचं नाही म्हटलं तरी तिकडे जातो म्हणे, अचानकच कसं होतं मला काय माहीत म्हणे नाही का.
बघा. हां, हां.
तिकडं मला तिकडे त्या रस्त्याने जायचं नाही तरी जातो म्हणे मी त्या रस्त्याने.
बघा, असं होऊन जातात.
असं म्हणजे त्यांना स्वामींनीच बुद्धी दिली असं बोलायचं.
खरं आहे, खरं आहे. स्वामींनीच बुद्धी दिली.
आणि 2 दिवसांनी हो, आणि रविवारी पौर्णिमा होती ना आता कालच्या, आम्ही 2 दिवसांनी लगेच आम्ही खंडोबाला गेलो आमच्या कुलदेवताला.
हो, हो. अरे वाह!
एवढे दिवस झाले 10 वर्ष गेलो नाही ताई, 2 दिवसामध्ये गेलो बघा, अनुभव शेअर केला तर.
<chuckles> किती छान ताई, किती छान! किती बरं वाटतं मला.
हो, म्हणजे स्वामी आले तर स्वामी आले तर खंडोबा पण झाला आणि आमची कुलदेवी आहे देवीला पण गेलो.
वाह, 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 वाह!
हो, दर्शन झालं खंडोबाचं आणि खाली आल्यावरती असं अचानकच त्यांना म्हटलं अहो इथं आपली कुलदेवी पण जवळच आहे बघा बरं.
किती छान.
तर म्हणे हां 10 किलोमीटरच, 10 मिनटं लागतात म्हणे जायला, काही नाही 10 किलोमीटरच आहे म्हणे, 15 मिनटात जाऊ.
हं. हं. अरे वाह!
मग त्या कुलदेवीला पण जाऊन आलो.
वाह, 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 वाह! बघा आता सगळंच छान होईल बघा ना, अजून छान-छान अनुभव येतील ताई तुम्हाला.
आणि तेव्हापासून स्वामी आलेत ना. हो, आणि अजून एक काही स्वामी त्या दिवशी म्हणजे त्या दिवशी पण स्वामी आलेत ना, ह्यांचं थोडंसं कमी पण झालं नाही का ड्रिंक वगैरे करणं थोडं असं.
हां, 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 हां.
मी म्हटलं तर केंद्र दादाकडून सेवा घेते यांच्यासाठी, पण आता थोडंसं कमी वाटतंय म्हणून नाही घेतली मग.
किती छान. हां. अच्छा, अच्छा. नाही होईल, होईल. सगळं छान होईल ताई हां.
हो हो हो, ठीक आहे.
मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ.
हो हो, चालेल. हो हो, ठीक आहे.